Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील नगरपालिका कॉम्प्लेक्समध्ये असलेल्या एका कार डेकोर दुकानाला सकाळच्या सुमारास भीषण आग लागली. या आगीमध्ये दुकानातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे. सकाळी 7 वाजेच्या सुमारास लागलेल्या या आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी अग्निशमन दल आणि पोलिसांनी मिळून ही आग नियंत्रणात आणली. या अपघातामध्ये दुकान मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे.